महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
परभणी ते शरदचंद्र पवार यांच्या जन्मदिनानिमित्त ब्लँकेट वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीनं माननीय खासदार शरदचंद्र पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त संबोधी मागासवर्गीय मुलींचं वसतिगृह येथे ब्लँकेट वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समाजभूषण भीमराव दादा हत्तीअंबीरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा प्रभारी सामाजिक न्याय विभाग. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून लोकनेते Vijayrao Wakode, B S Sahajrao, doctor Siddharth Bhalerao, doctor Anil Kamble यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे विनीत म्हणून रामराव उबाळे, सिद्धार्थ भराडे, शेषराव जल्हारे, भीमराव पतंगे, शशिकांत हत्तीअंबीरे, शैलेश डबडे, माधव कनकुटे, राधेश चांदणे होते. शेकडो विद्यार्थिनींना ब्लँकेट वाटप करून शरदचंद्रजी पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त राज्यभरामध्ये वृद्ध, गरीब माणसं, महिला यांना मदत करण्यासाठीचं पक्षाने आवाहन केलं होतं. त्या माध्यमातून आम्ही संबोधी मागासवर्गीय मुलींच्या वसतिगृहातील मुलींना ब्लँकेटचं वाटप केलं. आदरणीय विजयराव वाकोडे साहेब, डॉक्टर भालेराव साहेब, रवी सोनकांबळे आदीच्या प्रमुख उपस्थितीमध्ये एक आम्ही मोठा कार्यक्रम घेणार होतो, पण दहा तारखेला या शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. संविधानाचं सील तोडण्याचा प्रयत्न केला, त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आम्ही त्या कार्यक्रमात सहभागी आहोत सगळीकडे, पण गरीब मुलींना हिवाळ्याच्या दिवसामध्ये मदत व्हावी म्हणून आम्ही आज ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि अत्यंत चांगला कार्यक्रम झाला. माझे आंबेडकरी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.